सध्याचं सोशल मीडियाचं युग, हा मोबाईल आपण बघतोय. व्हॉट्सअपवर एखादा संदेश आला, व्हॉट्सअपवर एखादा मेसेज आला की आपण तो वाचत नाही. चला आपण काय करतो, आपल्या नातलगांना पाठवून देतो. पण व्हॉट्सअपवर एखादा ऐतिहासिक संदेश आला, मेसेज आला तर तो वाचून त्याची सत्यता पडताळून जर आपण पुढे हे केलं तर नक्कीच चांगला इतिहास पुढे जाईल. मित्रांनो, जणू हे अघोषित विद्यापीठच झालेलं आहे. त्यावरून खरा खोटा इतिहास हा एका क्लिकवर पुढे जातो आणि आपण जर असंच जर करत राहिलो तर ते विचारमंथन योग्य ठरणार नाही. उडून आले किती, गेले किती, उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. मित्रांनो, इतिहास समजायला गेलं तुम्ही म्हणता छत्रपती शिवाजी महाराज, शिवराय, परंतु शिवराय या शब्दाचा, या नावाचा अर्थ आपणाला माहिती आहे का? या शब्दाचा अर्थ माझ्या ज्या भगिनी इथे बसलेल्या आहेत, माता बसलेल्या आहेत, माझे बालगोपाळ बसलेले आहेत, त्यांनी लक्षात घ्या. तुम्ही जेव्हा शाळेमध्ये जाल, तुम्ही जेव्हा इतर समाजात आजूबाजूला वावराल तेव्हा हा इतिहास सांगा. अफजल खानाचा वध केला, शाहिस्ते खानाची बोटे छाटली, त्यानंतर आग्र्यावरून पलायन झालं, त्यानंतर किल्ले लढले, तानाजी मालुसरेंचा इतिहास, हे सर्व बरोबरच आहे, हे आपल्याला माहिती आहे, याची उजळणी हजार वेळा झालेली आहे. परंतु जे इतरांना माहिती नाही, समर्पक ज्ञान ते आपल्या देणं हातात आहे. तर मित्रांनो, शिवाजी महाराजांना शिवराय का म्हणतात हे मी तुम्हाला सांगत आहे, समजून घ्या. शिवराय या नावामागचा इतिहास अतिशय थोडासा वेगळा आहे. बघा, छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये एक प्रत्यय लावण्याची सवय होती. प्रत्यय, तो प्रत्यय कसा, तर मूळ संस्कृत नावं जी होती तर यांना प्रत्यय लावणे रूढ व्हायचं. ते कसं, तर महादेव जर नाव असेल तर त्याला महादजी म्हटलं जायचं, अनंत नाव असेल त्याला अंताजी म्हटलं जायचं, विश्वनाथ नाव असेल तर त्याला विसाजी म्हटलं जायचं. आता वळूया आपण छत्रपती शिवरायांच्या नावाकडे. शिवाजी हे शिवाजी शिवाई देवीच्या नावावरून नाव पडलेलं होतं, तर त्याचं मूळ रूप होतं शिवा. आपल्या छत्रपती शिवरायांच्या मातोश्री कोण बाळा, कोण सांगेल का रे? छत्रपती शिवरायांच्या आई कोण होत्या, नाव सांगेल कोण? बघूया आपण. हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड, छान, खूप सुंदर. तुला एवढं माहिती आहे ना, भविष्यात तू खूप सारा इतिहास शिकणार आहेस. जिजाऊ त्या आपल्या बाळाला हाक मारायच्या, शिवबा शिवबा इकडे ये, शिवबा हे युद्ध कौशल्य आपण शिकू, शिवबा तुला रामायणातल्या गोष्टी सांगते. तर त्याचं मूळ रूप होतं शिव. त्या आपल्या मुलाला, आपल्या पाल्याला शिवबा अशा हाक मारायच्या. आणि मग पुढे कवींद्र परमानंद नेवासकरांच्या ग्रंथामध्ये त्याच्या ग्रंथांचं नाव होतं शिवभारत. त्यानंतर आपली पुढे राजमुद्रा आहे, शिवसे शाह शाह सोनो मुद्रा भद्राय राजते, त्याच्यामध्ये सुद्धा शिव या शब्दाचा वापर केला जातो. आणि मग हळूहळू बदल होत गेला, राजा राजाचा झाला राव आणि रावाचा झालं राय, आणि तिथून शब्द तयार झाला शिवराय. म्हणूनच सांगतो, कोणताही इतिहास समजून घेताना त्याच्यावर मार्मिकतेने विचार करा. कारण नेहमी आपण ऐकतो की वीररसाने भरलं, तुम्ही शांत बसू नका, तुम्ही सतत शांततेने जर कोणतेही काम केलं तर तुम्हाला यशप्राप्ती होईल. तुम्ही अशांततेने काम केलं तर कुठेतरी तुमचं लक्ष भटकेल असं आपण म्हणतो. माता भगिनीसाठी खूप उपयुक्त आहे. आपल्या पालकांना, आपल्या पाल्यांना तुम्ही ह्या गोष्टी जर बिंबवलं तर खूप फायद्याचं होईल. बाळाला म्हणतो, ए तू शांत बस, मस्ती करू नको, ए तू शांत बस, आवाज करू नको. मी म्हणेन मुलांना, पण या शांततेचा अर्थ वेगळा आहे. आपल्या मुलांना अशांतच राहू दे. सर्वांना सांगतो, तुम्ही अशांत राहा, तुम्ही चंचल राहा. त्याचा उद्देश काय तो पहा. आपण जर आपल्या हृदयाला सांगितलं तू पण शांत राहा, काय होईल? तर सांगायचं तात्पर्य, सतत अशांततेचा ध्यास घ्या. अशांतता कशासाठी घ्या? तर विविध शोध लावा, विविध प्रयत्न करा, विविध वाचन करा, विविध गोष्टींचा शोध लावा, प्रयत्न करा, वाचन करा, शक्कल लढवा. अशांत राहा म्हणजे तुम्ही ऍक्टिव्ह राहा, असा इथे अर्थ घेऊया. मित्रांनो, छत्रपती शिवराय पण शांत राहिले असते तर आपलं स्वराज्य घडलं असतं का? हा सुद्धा विचार करणं तेवढंच गरजेचं आहे. तर पुढे आपण छत्रपती शिवरायांसंदर्भात उजळणी खूप सारी केलेली आहे, माहिती खूप सारी मिळवलेली आहे, पण थोडासा वेगळा इतिहास सांगतो. छत्रपती शिवराय गेले, त्यानंतर संभाजी महाराज आले, त्यानंतर तारा राणी आल्या, ताराबाई आल्या, आणि त्यानंतर सुद्धा सत्तावीस वर्ष आपल्या मावळ्यांनी स्वराज्य राखलं. छत्रपती शिवराय नसताना सुद्धा सत्तावीस वर्ष आपल्या मावळ्यांनी स्वराज्य राखलं. ते स्वराज्य राखण्यासाठी त्यांना कुठल्या कर्मकांडाची गरज पडली नाही, त्यांना देवधर्माची गरज पडली नाही. एकदा काय झालं, औरंगजेबाला वाटलं की चला आता शिवराय गेले, आता दख्खनचं राज्य आपल्याला सोप्या पद्धतीने जिंकता येईल, कारण औरंगजेबाची नजर होती. त्वरित त्यांनी दिल्लीवरून आपला सर्व फौजफाटा सोबत आणला आणि औरंगाबादला आपलं हेडक्वार्टर करून टाकलं, मुख्य ठिकाण. सत्तावीस वर्ष झुंज देऊन सुद्धा या औरंगजेबाच्या नशिबी अपयशच आलेलं. त्या काळातील एक बखरकार लिहितो. बखरकार म्हणजे काय, तर एखाद्या राज्याच्या किंवा औरंगजेबाचा जो इतिहास लिहिणारा जो व्यक्ती होता तो लिहितो, सत्तावीस वर्ष झुंज देत असताना आम्ही खूप प्रयत्न केले, पाच हजार सैन्य आम्ही घेऊन गेलो तर पाचशे शिवरायांनी आम्हाला गार केलं.
दोन हजार सैन्य घेऊन गेलो तर दोनशे शिवरायांनी आम्हाला गारद केलं. वीस हजाराचं सैन्य घेऊन गेलो तर दोनशे शिवरायांनी आम्हाला गारद केलं आणि पन्नास हजाराचं सैन्य घेऊन गेलो तर पाचशे शिवरायांनी आमचा खुर्दा केला. औरंगजेबाच्या लेखी त्यावेळी सुद्धा प्रत्येक मावळा हा मावळा नव्हता, सैनिक नव्हता, जवान नव्हता, तर तो फक्त आणि फक्त माझा राजा शिवछत्रपती होता, माझा राजा शिवछत्रपती होता.